केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आता राष्ट्रवादीचे नेते शरद पवार हे देशमुख कुटुंबियांच्या भेटीसाठी उद्या मस्साजोगमध्ये दाखल होणार आहेत. दरम्यान शरद पवार हे या ठिकाणी सकाळी साधारणतः दहा ते सव्वा दहाच्या दरम्यान दाखल होतील अशी माहिती आहे. यासाठी या ठिकाणी हेलिपॅड देखील तयार करण्यात आलेला आहे. मस्साजोग गाव परिसरातील हा परिसर आहे आणि या ठिकाणी शरद पवार सकाळी हेलिकॉप्टरनं दाखल होणार आहेत. यासाठी या ठिकाणी अ, पूर्ण प्रशासनाकडून देखील तयारी करण्यात आलेली आहे. उद्या मस्साजोगमध्ये दोनशे पन्नास पेक्षा अधिक पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचारी देखील असणार आहेत. मस्साजोग गाव परिसरातील हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये हेलिपॅड तयार करण्यात आलेला आहे. सकाळी सव्वा दहाच्या दरम्यान शरद पवार या ठिकाणी दाखल होतील आणि मस्साजोग या ठिकाणचा जो हा परिसर आहे, ज्या ठिकाणी हेलिपॅड तयार करण्यात आलेला आहे, त्याच्याच दुसऱ्या बाजूला अहमदपूर अहमदनगर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जो अ, पवनचक्कीचा प्लांट आहे तो प्लांट आहे आणि त्याच्या समोरच्या बाजूलाच हे हेलिपॅड तयार करण्यात आलेलं आहे. उद्या सकाळी शरद पवार मस्साजोगमध्ये दाखल झाल्यानंतर देशमुख कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत. या त्या ठिकाणी ते कुटुंबियांशी संवाद साधणार आहेत आणि या दरम्यान शरद पवार हे कुटुंबियांशी काय संवाद साधतात, त्यांच्याकडून या संदर्भातली नेमकी काय मा- माहिती घेतात आणि यानंतर त्यांची काही मागणी असणार आहे का आणि ते काय नेमकी भूमिका मांडतात हे पाहणं देखील अतिशय महत्वाचं असणार आहे.